सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 32 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. उद्या स्वीटीची बास्केटबॉल मॅच होती आणि स्वीटी ग्राउंडवर प्रॅक्टिस करत होती. आर्यन आता त्यांना कोचिंग करायला येणार नव्हताच, कारण कालच स्वीटीनं त्याला खूप रागात सांगितलं होतं की तू आमचा कोच नाहीस. आणि मग आर्यनसुद्धा थोडा चिडलाच होता. त्याची काहीही चूक नसताना ती त्याला इतकं बोलली होती काल, असं त्याला वाटत होतं. आणि आता पुन्हा तिनं माझी माफी मागितल्याशिवाय मी कोचिंग करणार नाही असं त्यानं ठरवलं. आणि तसंही जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असंही आर्यन म्हणत म्हणाला. आणि आर्यनलासुद्धा एक वेळ बरंच वाटलं होतं, कारण आता त्याला परीला भेटायला जायचं होतं आणि तिच्यासोबत अख्खी मुंबई फिरायची होती. आणि त्या जिद्दी मुलीला नाही म्हणाला ना तर उफ, ती काहीही सुचू देत नाही. आणि आधी तो घरी जाणार होता, आर्याला तो घरी ड्रॉप करणार होता आणि मग तिथून परी त्याला पिकअप करणार होती. आणि तो गिरीशला म्हणाला, Girish uncle come on, hurry up, मला खूप गडबड आहे, लवकर चला. आता या 2-3 दिवसात आर्यननं स्वीटीला आणि तिच्या टीमला बरंच काही शिकवलेलं होतं आणि त्याच्या आधारेच स्वीटी आणि तिची टीम मधल्या इतर प्लेयर्सची प्रॅक्टिस करून घेत होती. आणि इतक्यात, hey hi pretty girl, how are you, असा तिच्या कानावर आवाज आला. तिनं तिचं नाव ऐकलं, पाठीमागे वळून पाहिलं तर तिच्याकडेच बघून हसणारा एक उंच हँडसम हसऱ्या चेहऱ्याचा तरुण तिला दिसला. तिने त्याला ओळखलं. तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली आणि ती पळतच त्याच्याजवळ गेली आणि त्याला मिठी मारून म्हणाली, hey hi Aarav, how are you. आणि आता त्यानंही तिला मिठी मारली होती. इतक्यात तिथून आर्यनची कार निघाली आणि आर्यन तिकडेच बघत होता की नक्की स्वीटी आणि तिच्या टीममधल्या प्लेयर्स प्रॅक्टिस करत आहेत की नाहीत हे तो पाहत होता. आणि इतक्यात त्याला दिसलं की स्वीटी कोणत्या तरी मुलाच्या मिठीत आहे आणि दोघेही खूप खुश आहेत. तसा Aryan, Girish uncle stop the car असं म्हणाला. गिरीशने गाडी थांबवली. तसं आर्यन शॉक होऊन त्या दोघांकडे बघत होता आणि आर्यन मनात विचार करायला लागला की हा कोण आहे मुलगा, याला तर मी ओळखत नाही, हा कॉलेजमधला तर नक्कीच वाटत नाही, मी कॉलेजमधल्या सगळ्या मुलांना ओळखतो आणि हा तर स्वीटीचा खूपच क्लोज दिसतोय. तो तिचा फ्रेंड असेल का, की बेस्ट फ्रेंड असेल, की बेस्ट फ्रेंडपेक्षा आणखीन जास्त काही असेल? स्वीटीनंही याच्यासाठीच फास्ट केला होता का मकर संक्रांतीला? हा तिचं सिक्रेट लव असेल का? असे एक ना अनेक विचार आता यावेळी आर्यनच्या डोक्यात येत होते आणि त्यानं असं विचारात गुंतून तोंडात बोट घातलं होतं. आणि त्याचवेळी तो नाराजही झाला होता. त्याला आता राहवत नव्हतं आणि तो तसाच तिच्याकडे एकटक बघत होता. इतक्यात गिरीश म्हणाला, आर्यन बाबा निघायचं ना, तुम्हाला उशीर होतोय ना?
आणि आर्यन त्याच्या विचारातून बाहेर पडला आणि म्हणाला, गिरीश अंकल, मी इथे थांबतोय, तुम्ही आरवला घेऊन इथेच या. असं म्हणून आर्यन खाली उतरला आणि हळूच त्या दोघांजवळ आला. आणि आता स्वीटीनं त्याच्या भोवतीची मिठी सोडली आणि हसून म्हणाली, I can't believe Aarav, तू मला भेटायला आलास. कसा आहेस तू आणि किती दिवसांनी भेटत आहेस तू मला, आणि मला का नाही सांगितलंस तू आला आहेस? मी आज कॉलेजला दांडी मारली असती ना आणि आपण खूप फिरलो असतो. आणि आता आरव म्हणाला, नो बच्चा, स्टडी कम फर्स्ट. आणि मी इकडे तुला अर्जंटली भेटायला आलो कारण मी सकाळी घरी गेलो होतो आणि आंटी म्हणाल्या की तू कॉलेजला आहेस आणि मी संध्याकाळी निघणार आहे आणि तुला न भेटता गेलो असतो तर मी तुला खूप मिस केलं असतं. ऑलरेडी मी तुला खूप मिस करतोय. मी तुला न भेटता जाऊ शकत नाही आणि मी येईन ना होळीला आणि नक्की भेटणार आहोत आपण आणि तुझ्या बर्थडेला सुद्धा मी असणार आहे. Don't worry, तेव्हा आपण खूप धमाल करूया. आणि स्वीटी म्हणाली, Aarav, I also miss you dear. आणि आता हे ऐकून आर्यन थोडा चिडलाच आणि फार वाकडे तिकडे तोंड करत म्हणाला, बच्चा? हा तिला बच्चा म्हणतो? How funny. कोणत्या अँगलनं ही त्याला बच्चा वाटते? ही तर एक अँग्री आणि बदतमीज गर्ल आहे. आणि स्वीटी हसून म्हणाली, म्हणजे काय तू मला हवा आहेस माझ्या बर्थडेला, नाहीतर मी माझा बर्थडे करणारच नाही. ऑलरेडी मी तुला खूप वेळा माफ केलं आहे, पण यावेळी मी माफ करणार नाही आरव. आणि आर्यन विचार करायला लागला की इतक्या क्लोज आहे का हा तिच्या, की ही त्याच्याशिवाय बर्थडे करणार नाही. मग आरव म्हणाला, पण तू इथे काय करत आहे, तू घरी येणार नाही का? स्वीटी म्हणाली, अरे उद्या मॅच आहेत म्हणून प्रॅक्टिस करतोय आम्ही. आणि इतक्यात रीना चुकीच्या पद्धतीने बॉल टाकताना आरवला दिसली आणि आरव तिला हाक मारत म्हणाला, hey you, hi, excuse me, this is wrong method. असा बॉल नाही फेकायचा, गोल नाही होणार. तशी आता रीना थांबली आणि म्हणाली, आर्यननं तर असंच सांगितलं आहे आम्हाला. आरव म्हणाला, पण ही चुकीची पद्धत आहे, वेट मी दाखवतो तुला. आणि स्वीटी आता आणखीन खुश होऊन म्हणाली, आरव मी तर विसरलेच होते की तू सुद्धा बास्केटबॉलमधला चॅम्पियन आहेस. तू इथे असतास ना तर आमची टीम खूप बेस्ट झाली असती, मी तुलाच कोच बनवला असता. आता हे ऐकून आर्यनला खूप आश्चर्य वाटलं आणि तो रागातच दात ओठ खाऊन म्हणाला, स्वीटी की बच्ची तेरी तो ऐसी की तैसी, त्याला कोच करायचा होता तर मला कशाला फोन केलास? आणि आता माझ्याकडून सगळं शिकून घेतलं आणि त्याची तरफदारी करते का? आणि हा सुद्धा लागून गेला खूप मोठा ओव्हर स्मार्ट. मी शिकवलेली टेक्निक रॉंग आहे म्हणतोय. पण ही मिस सुभेदार इतकी कशी मशगूल झाली आहे तिच्या या फ्रेंड की बेस्ट फ्रेंड की सिक्रेट लव what ever, हा जो कोणी आहे त्याला बघितलं आणि मला विसरूनच गेली ही. मी इथे थांबलोय पण तिचं माझ्याकडे लक्ष नाही.
म्हणजे खरंच हा तिचा खूपच बेस्ट फ्रेंड दिसतोय. आणि आता आरवने त्याच्या शर्टच्या बाया मागे मुडपल्या आणि स्वीटी म्हणाली, आरव तू शिकवणार का आता आम्हाला? आरव म्हणाला, येस, तुम्हाला सगळे टेक्निक शिकवून काढतो. इतक्यात रीना म्हणाली, दिव्या अगं अगोदर याची ओळख तरी करून दे, कोण आहे हा? आणि स्वीटी म्हणाली, सॉरी आरव, तू भेटलास आणि मी इतकी खुश आहे की तुझी ओळख करूनच द्यायचं राहिलं. आणि आता आर्यन पुन्हा मनात चिडून म्हणाला, घरचा रस्ता विसरले असशील त्याला भेटून, म्हणे ओळख करून द्यायचं विसरून गेले. स्वतःचं नाव तरी आठवणीत आहे ना? कितीही विसरली काय माहीत. मिस भुलक्कड, एक फ्रेंड भेटला म्हणून इतकं नादवून जायची काय गरज आहे? आणि आता मिस्टर आर्यन हे विसरत होते का की निव्वळ कालच त्यांना त्यांची बेस्ट फ्रेंड भेटली होती आणि ते किती नादवून गेले होते. पण कदाचित आता आपण करतो ते सगळं योग्य असतं आणि तीच गोष्ट इतरांनी केली की पटत नाही, रुचत नाही असं त्यांचं चाललं होतं. मग स्वीटी आरवची ओळख करून देताना म्हणाली, Aarav, this is my friend Reena, Tanishka, Neetu असे एक एक करून तिनं सगळ्यांच्या ओळखी करून दिल्या आणि सगळ्यांना म्हणाली, meet my one and only the best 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 friend Aarav Saxena. आणि रीना, आरव नॅशनल प्लेअर आहे बास्केटबॉलचा. मग सगळ्यांनीच आरवला हाय आरव म्हणून ग्रीट केलं आणि आरवने सुद्धा सगळ्यांना फिल्म स्टाईलमध्ये हात हलवून हाय असं ग्रीट केलं. आरवची पर्सनॅलिटी खूपच इम्प्रेसिव्ह होती. मग रीना म्हणाली, वाव that's great, म्हणजे आता आपली टीम खूप बेस्ट असणार आहे. आपल्याला दोन दोन बेस्ट प्लेअर कोच म्हणून मिळाले जे बास्केटबॉलमध्ये चॅम्पियन आहेत. आणि हे ऐकून आर्यन मनात म्हणाला, नशीब या रीनाला तरी मी लक्षात आहे आणि ही मिस फालतू तर लगेच फालतू मित्राच्या मागे, नो मित्र नाही, बेस्ट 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 फ्रेंडच्या मागे मला विसरूनही गेली. यार एकदाही तिनं माझ्याकडे बघितलं नाही, इतकं एहसान फरामोश कोणी कसं असू शकतो, असा आर्यन चिडून म्हणत होता. मग आरवने रीनाच्या हातातून बॉल घेतला आणि तिला टेक्निक शिकवू लागला आणि स्वीटीला म्हणाला, स्वीटी तू इथे ये, मी तुला शिकवतो. आणि इतक्यात आर्यनला वाटलं आता तो तिला टच करणार, म्हणून तो तिथे गेला आणि ओरडून म्हणाला, स्टॉप, व्हॉट्स गोईंग ऑन, हे काय चाललं इथं? कमॉन गर्ल्स, तुम्ही सगळे इथे उभे का आहात, प्रॅक्टिस करायची नाही का? असं आर्यन आता कोचच्या भूमिकेत शिरून म्हणाला. आणि रीना म्हणाली, आर्यन अरे हा आरव आहे ना, तो आम्हाला नवीन टेक्निक शिकवणार आहे.
आणि आर्यन आरवकडे दुर्लक्ष करत स्वीटीकडे बघून म्हणाला, ते मी ऐकलंय, पण माझ्या टेक्निकमध्ये काय प्रॉब्लेम आहे? मला नाही वाटत की मी काही चुकीचं शिकवलं आहे. आणि आता जर नवीन टेक्निक शिकली तर ती लवकर तुमच्याकडून फॉलो होणार नाही, म्हणून जे मी शिकवले त्यानुसारच प्रॅक्टिस सुरू ठेवा. Got it? असं म्हणून आर्यनने आरवकडे रोखून पाहिलं आणि आर्यनला बघून आरवला तर काय बोलावं तेच कळेना. त्यानं हवेत हात हलवले आणि त्याला म्हणाला, yeah, you are right, but me ji technique शिकवणार होतो ती जास्त डिफिकल्ट नव्हती आणि त्यामुळे हमखास गोल होणारच होता. आणि आता आर्यन खिशात हात घालून खूप ॲटिट्यूडमध्ये त्याला बघत म्हणाला, टेक्निक डिफिकल्ट असो किंवा इझी, पण जे कोचनं शिकवलं आहे तेच प्लेयर्स फॉलो करतील. इतरांनी शिकवलेली टेक्निक मला चालणार नाही. आणि आता आरव शांत झाला आणि स्वीटी मनात म्हणाली, हा इथे कसा काय आहे? नाही का गेला त्या चिपकू परीच्या पाठीमागे? तिला अख्खी मुंबई फिरवून आणायला जाणार होता ना तो, मग का गेला नाही? मग ती आर्यनला म्हणाली, आर्यन, तू खरंच आम्हाला कोचिंग करणार आहेस का आजसुद्धा? तुला वेळ आहे का? तुला तर मुंबई फिरायला जायचं होतं ना कोणासोबत तरी. आर्यनने तिच्याकडे रोखून बघितलं आणि म्हणाला, this is none of your business miss Subhedar. तो माझा पर्सनल मॅटर आहे आणि हे माझं प्रोफेशन आहे. मी माझी पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ वेगळी वेगळी ठेवतो, समजलं? आणि मी तुमचा कोच होतो, तुम्ही स्वतः मला अपॉइंट केलं आहे, म्हणून इतरांनी शिकवलेली टेक्निक मला चालणार नाही, समजलं का? आणि असं आर्यन एका एका शब्दावर जोर देत म्हणाला. आणि रीना फार खुश होत म्हणाली, wow Aryan, I am so happy. मला तर वाटलं की काल दिव्या तुला इतकं बोलली आणि तू आमची कोचिंग करायचं सोडून देतोस की काय. आणि आता आर्यननं तिला तोंडावर बोट ठेवलं आणि डोळे झाकून गप्प बस असा इशारा केला. इतक्यात स्वीटी म्हणाली, पण मला असं वाटतं आर्यन, आरव काय सांगतोय तेही आपण बघूया. त्याचीही टेक्निक इझी असेल तर आपल्याला फायदा होईल ना. आणि आता आर्यनला राग आला स्वीटीचा आणि त्यानंही मनात ठरवलं, ओके बघूया कोण कितने पाणी में है. या मिस डफर देखत तिच्या बेस्ट फ्रेंडला मी रॉंग ठरवणारच. खूपच कॉन्फिडन्स आहे ना तिला याच्याबद्दल. असं म्हणून आर्यन म्हणाला, ओके let's see. मग आर्यनने सुद्धा त्याच्या शर्टच्या बाह्या बटन काढून स्वीटीकडे बघत बघतच मागे मुडपल्या. तर स्वीटी आरवशी बोलण्यामध्ये खूपच मशगूल झाली होती. ती मधूनच त्याचा हात पकडायची, त्याच्या खांद्यावर लाडानं डोकं टेकवायची, त्याला गाल, त्याचं नाक चिमटीत पकडायची आणि कधी कधी त्याच्या पाठीत लाडामध्ये येऊन एक फटका द्यायची. आर्यन खूपच डॅशिंग लुक देऊन हे सगळं बघत होता. आता तिचं आर्यनकडे लक्ष नव्हतं किंवा त्याच्या नजरेकडे लक्ष नव्हतं. तिचं जर लक्ष आता आर्यनच्या नजरेकडे गेलं असतं तर तिचा थरकाप उडाला असता आणि पाचावर धारण झाली असती. इतकी जरब धाक आणि राग होता आर्यनच्या नजरेमध्ये.
तिला त्याच्याशी बोलताना पाहून तो चिडला होता. आणि इतक्यात आर्यनचा फोन वाजला. त्यानं फोन पाहिला तर परी होती. आर्यनने तो फोन घेतला आणि ती काही बोलायच्या आतच तसंच जरबेच्या कडक आवाजात तिला म्हणाला, Pari, hold on 1 hours, एका तासासाठी थांब. आणि परी लाडात येऊन म्हणाली, चिकू अरे का पण, मी नाही थांबणार, तू लगेच ये. आर्यन पुन्हा तिला त्याच टोनमध्ये म्हणाला, तुला म्हणालो ना थांब तर थांब, मी बिझी आहे. असं म्हणून त्यानं फोन कट केला. आणि आता परी पुन्हा चिडली. तिला तिच्याकडे दुर्लक्ष केलेलं अजिबात आवडत नव्हतं. इतक्यात गिरीशने आर्याला सुद्धा तिथे आणून सोडलं. मग आता आरव आणि आर्यन आपल्या आपल्या टेक्निकनुसार एक एक बॉल टाकायला सुरुवात केली. आरवने पहिला बॉल टाकला, त्याचा गोल झाला. तशा सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि म्हणाले, वाव what a shot. तसा आर्यनने बॉल फेकला आणि स्वीटीकडे बघूनच नेटकडे फेकला आणि त्याचाही गोल झाला. तसं आरवने भुवया उंचावल्या आणि आर्यनला म्हणाला, that's really nice. आर्यनची आरवनं स्तुती केली. पण आर्यनला ती स्वीकारायची नव्हती. त्यानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मग आता एक बॉल आर्यन, एक बॉल आरव असे वेगवेगळ्या अँगलने बॉल टाकत होते आणि प्रत्येकाचा गोल जात होता. आणि ओ my God, दोघेही अगदी तोडीस तोड होते. कोणच कमी जास्त नव्हतं एकमेकांना. रीना तर आता कन्फ्यूज झाली, या दोघांमध्ये बेस्ट कोण आहे हे कसं ठरवायचं. दोघेही एकाच मागून एकमेकांकडे बघत खूपच टशन देत बॉल फेकत होते. ते दोघेही बॉल फेकत होते, फेकत होते, फेकत होते आणि गोल होत होता. आणि आता आर्यनला आला राग आणि त्याची नेहमीची राग आला आणि हातात कोणताही बॉल असला की त्याचा फुटबॉल करण्याची त्याची खुमखुमी जागी झाली आणि त्यानं आता त्या बास्केटबॉलचा फुटबॉल करण्याचा पवित्रा घेतला आणि आरवकडे खूप रागात पाहिलं. स्वीटीने ते पाहिलं, तिने लगेच ओळखलं की आर्यन आता काय करणार आहे. सनीचं थोबाड फोडलं तसंच तो आता आरवचं थोबाड फोडू नये असं तिला वाटलं आणि ती लगेच आली आणि म्हणाली, स्टॉप, हे काय आहे आर्यन आणि आरव? तुम्ही दोघेच खेळणार का? मॅच आमची आहे, आम्हाला शिकवणार आहात की नाही? आता आर्यनला आरवचा फार राग आला होता, कारण त्याच्यासमोर आतापर्यंत इतका तग धरून टिकणारा प्लेअर कोणीच नव्हता. आरव पहिला मुलगा होता जो आर्यनला बराबर की टक्कर देत होता. मग आरव म्हणाला, ओके स्वीटी, you continue, मी निघतो, पण तू माझी या बेस्ट प्लेयरशी ओळख का नाही करून दिलीस? असं म्हणून आरवनं आर्यनकडे पाहिलं आणि आता स्वीटी म्हणाली, अरे हो सॉरी, हा आर्यन आहे आणि आर्यन हा माझा बेस्ट फ्रेंड आरव. असं म्हणून स्वीटीने पुन्हा आरवच्या हातात हात घातला.
आरवने आर्यनसमोर हात पुढे केला. आर्यनने एक क्षण त्या हाताकडे पाहिलं, नंतर आरवच्या डोळ्यात पाहिलं. पुन्हा खूप ॲटिट्यूडमध्ये त्याच्या हातात हात दिला आणि खूप वेळ तो सोडलाच नाही आणि मनात म्हणाला, मी फक्त आर्यन आणि हा कोण तर हिचा बेस्ट फ्रेंड की आणखीन कोण? खूपच गहरी दोस्ती आहे यांची असं वाटतंय. मग आरव म्हणाला, स्वीटी मी निघतो, मला निघायची तयारी करायची आहे, फ्लाईट आहे संध्याकाळी. तशी स्वीटी म्हणाली, आरव थांब ना, मी पण येते, आपण कॉफी घेऊया, इतक्या दिवसातून भेटलास आणि असाच कसा जाशील? आणि आरव म्हणाला, ओके चल. आणि हे काय स्वीटी, तू हा काळ्या रंगाचा टी शर्ट का घातलास? तुला माहीत आहे ना मला नाही आवडत काळा रंग. आणि आता आर्यनच्या लक्षात आलं की याला आवडत नाही म्हणून स्वीटीने मी चॉईस केलेली काळी साडी फेकली की काय, आणि उगीच मी हिला काहीतरी सिलेक्ट करून देत बसलो असं त्याला वाटलं. मग आरवनं त्याच्या गाडीचा दरवाजा तिच्यासाठी उघडून दिला. बाय आरू असं म्हणत ती हसतच त्याच्या शेजारच्या सीटवर बसली आणि आर्यनने त्याच्या हातात असलेल्या बॉलला एक जोरात किक मारली, कारण मगाशी किकसाठी घेतलेला पवित्रा त्यानं मागे घेतला नव्हता आणि तो बॉल कुठेतरी आणि कोणाच्या तरी डोक्यात फेकल्याशिवाय त्याला चैन पडणार नव्हतं. मग आर्यननं बॉलला किक मारली, तसा बॉल उडाला आणि आरवच्या गाडीवर जाऊन आपटला आणि गाडीचा पत्रा आतच गेला. तसं स्वीटी आरव चकित झाले आणि स्वीटी डोळे मोठे करून शॉक होऊन म्हणाली, ओ नो, thank God, मी वेळेतच मघाशी आर्यन आणि आरवला थांबवलं, नाहीतर हाच बॉल जर आरवच्या तोंडावर आला असता तर मग काय तर काय झालं असतं, असं म्हणून स्वीटी घाबरली. ओ गॉड, हा आर्यन पण ना, किती राग आहे याला, पण आता हा का रागावला आहे काय माहीत, असा ती विचार करत होती. पण आर्यनही आरू let's go असं म्हणून चिडूनच गाडीत बसला आणि खूप रागात म्हणाला, गिरीश अंकल let's go. आणि आता आर्यासुद्धा शॉक झाली आणि मनात म्हणाली, याला काय झालं आता, किती वियर्ड वागतो ना हा. मग आर्यनने आरूला घरी ड्रॉप केली, अर्जुनला इन्फॉर्म केलं, बॉडीगार्ड घेतला आणि परीसोबत तो निघाला. आणि हे बघून आरूने पुन्हा तोंड वाकडं केलं. तिच्या रूममधून खाली तिने परीला पाहिली आणि आरू तोंड वाकडं करत म्हणाली, चिपकू छिपकली कुठली. मग आता इकडे ऑफिस सुटलं. सपना नेहमीप्रमाणे तिच्या स्कूटीवरून घरी निघाली होती आणि तिला आता असं जाणवलं की कोणीतरी तिचा पाठलाग करत आहे, पण तिला घाबरायचं काही कारण नव्हतं. अर्जुन सरांचे गार्ड्स तिच्या रक्षणासाठी तिथे तिच्या मागे होतेच, पण आता बघता बघता MD खन्नाच्या माणसांची संख्या जास्त झाली. 3 गाड्या सपनाच्या मागे होत्या आणि खन्ना आणि खन्नानं ऑर्डर दिली होती की काहीही झालं तरी आज सपनाला उचलायची म्हणजे उचलायची, by hook or by crook. अर्जुनच्या गार्ड्सने ही बातमी अर्जुनला सांगितली आणि अर्जुनने पुन्हा रागाने डोळे लाल केले, हाताच्या मुठी आवळल्या आणि एक फोन फिरवला आणि म्हणाला, हॅलो जय. आता जागा हो आणि ॲक्शन मोडवर ये आणि मला सगळीच्या सगळी ते सुवर के बच्चे माझ्या अड्ड्यावर पाहिजेत राईट नाव. आणि समोरून जय म्हणाला, यस बॉस. मग अर्जुन सर बाहेर आले आणि तन्वीला म्हणाला, तनू तू घरी जा, मी आलोच. असं म्हणून तो बाहेर गेला. एक लांब लचक काळी फॉर्च्युनर गाडी त्याला घ्यायला आली आणि अर्जुन त्याच्यात त्याच्या ब्लेझरचं बटन काढून बसला आणि ती गाडी त्याला त्याच्या अड्ड्यावर घेऊन गेली. आणि आता इकडे MD खन्नाच्या लोकांना वाटत होतं की आपण सपनाला आणि एकाच गाडीत असलेल्या अर्जुनच्या गार्ड्सना सहज उचलू शकू. पण काही अंतर गेल्यावर त्या किडनॅपर्सना असं जाणवलं की आपल्या पाठीमागे एक गाडी येत आहे आणि एकच गाडी त्याचा पाठलाग करत आहे. म्हणून ते खुश होते. पण काही सेकंदातच एका गाडीमागून दोन गाड्या, अशा तब्बल 17 गाड्यांचा ताफा त्या तीन गाड्यांचा पाठलाग करत होता. आणि हे पाठलाग करण्याचं नाट्य काही क्षण असंच सुरू राहिलं, जोपर्यंत सुनसान रस्ता येत नाही तोपर्यंत. कारण सपना पुढे पुढे जात होती आणि त्या गाड्या तिच्या मागे येत होत्या. तिचा नेहमीचा रूट चेंज करून सुनसान रस्त्यावर गाडी चालवायला तिला अर्जुननं सांगितलं होतं. आणि आता अचानक सपना थांबली. गार्ड्सची गाडी बाजूला गेली आणि त्या तीन गाड्याही थांबल्या आणि त्या तीन गाड्यांभोवती 17 गाड्यांचा वेढा पडला आणि त्या किडनॅपर्सना आता कळून चुकलं की आपण पूर्ण फसलेलो आहोत.